शेतकऱ्यासाठी नेहमी लढतो, शेतकऱ्यासाठी नेहमी लढतो, एकच आहे तरुण, अहो असा एकच आहे तरुण. अहो आपला सरपंच, अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. उपोषणाला बसले भाऊ, त्यांना जाऊन साथ देऊ. उपोषणाला बसले भाऊ, त्यांना जाऊन साथ देऊ. आपले घरदार सोडून, आपले घरदार सोडून, अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. शेतकऱ्यासाठी नेहमी लढतो, शेतकऱ्यासाठी नेहमी लढतो, एकच आहे तरुण, अहो एकच आहे तरुण. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना न्याय मिळावा. ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना न्याय मिळावा. आता अन्न पाणी सोडून, आता अन्न पाणी सोडून, अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. गावोगावी नेहमी जाता, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहता. गावोगावी नेहमी जाता, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहता. त्यांचे अश्रू बघून, अहो त्यांचे अश्रू बघून, अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. कोणाचेही फोन येता, मदतीला धावून जाता. कोणाचेही फोन येता, मदतीला धावून जाता. लोकांचे दुःख बघून, अहो लोकांचे दुःख बघून, अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. चला आपण सिल्लोडला जाऊ, मंगेश भाऊंना साथ देऊ. चला आपण सिल्लोडला जाऊ, मंगेश भाऊंना साथ देऊ. असा एकच आहे तरुण, असा एकच आहे तरुण, अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. शेतकऱ्यासाठी नेहमी लढतो, शेतकऱ्यासाठी नेहमी लढतो, असा एकच आहे तरुण, असा एकच आहे तरुण. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. अहो आपला सरपंच मंगेश साबळे सगळ्यांना धरून. धन्यवाद. सर्वांनी मंगेश भाऊंना साथ द्या कृपा करून. ते आपल्यासाठी लढत आहे, शेतकऱ्यांसाठी लढत आहे. शेतकरी लोकांनी, गावोगावातले शेतकरी लोकांनी मंगेश भाऊंना साथ द्या. ते उपोषणाला बसलेले आहेत. आज खूप दिवस झालेले आहेत त्यांच्या उपोषणाला. अन्न पाणी त्याग केलेला आहे त्यांनी. प्लीज सर्वांनी एकजूट व्हा. धन्यवाद.